UPSC GS4 आणि MPSC descriptive GS4 याच्यामध्ये जेव्हा तुम्ही इथिक्सचा अभ्यास करत असता तर तेव्हा लक्षात घ्या, त्याच्यामध्ये Do's & Don'ts या दोन गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. म्हणजे जसं की एथिक्स जो विषय आहे त्याचा अर्थच असा आहे की जेव्हा सोसायटीमध्ये किंवा समाजामध्ये माणूस जीवन जगत असतो तेव्हा त्याला काय करावं आणि काय करू नये याच्यामध्ये जेव्हा समजत नाही, कन्फ्युजन असतं, इथिकल डिलेमा असतो, इथिकल कॉन्फ्लिक्ट असतं, तेव्हा इथिक्स तुम्हाला गाईड करत असतं, बरोबर? तर त्याच अर्थी लक्षात घ्या, एथिक्स या विषयाचा अभ्यास करत असताना सुद्धा तुम्ही Do's & Don'ts हे लक्षात ठेवले पाहिजेत. ओव्हरऑल मी म्हणेल की हे जे काही मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते तुम्ही ओव्हरऑल विषयाचा पूर्णपणे अभ्यास करत असताना हे माइंडमध्ये, बॅक ऑफ the mind तुम्ही हे लक्षातच ठेवायचं आहे. आता डूज काय आहेत लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही काय करायचं आहे. तर याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कॉन्सेप्ट क्लॅरिटी करायची. आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की इथिक्स विषयाचा अभ्यास करत असताना आपल्याकडे 7 ते 8 साधारणतः टॉपिक असतात. मग आता या प्रत्येक टॉपिकच्या त्या त्या टॉपिकशी रिलेटेड कॉन्सेप्ट असतात, त्या समजून घेणं फार गरजेचं असतं. आता जसं की इथिकल व्हॅल्यूजचा अभ्यास करत असताना आपल्याला तिथे वेगवेगळ्या व्हॅल्यूज अभ्यासायच्या असतात, जसं की integrity, honesty, impartiality, non partisanship, emotional intelligence. मग त्या टॉपिकशी रिलेटेड अजून वेगवेगळ्या कॉन्सेप्ट असतात. तर आता बऱ्याच वेळा इंटिग्रिटी आणि ऑनेस्टी याची वन लाईन डेफिनेशन आपल्याला माहीत असते, मात्र जर तुम्हाला परीक्षेमध्ये 150 ते 250 शब्दामध्ये लिहायला विचारलं तर आपल्याला बऱ्यापैकी त्याच्याशी रिलेटेड कॉन्टेंट नसतंच म्हणजे आपल्याकडं. मग अशा वेळेस लिहिणार कसं? ठीक आहे. तर मग सर्वात पहिलं काय करायचं आहे, कोणताही टॉपिक त्याच्यामध्ये जे काही शब्द आहेत तर त्याच्याशी रिलेटेड कॉन्सेप्ट अंडरस्टँडिंग करून घेणं हे फार जास्त महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. दुसरी गोष्ट, कॉन्सेप्ट अंडरस्टँड केली आता तुम्ही, त्याच्यानंतर लक्षात घ्या आपण डेफिनेशन आणि एक्झाम्पलकडे वळायचं आहे. आता डेफिनेशन आणि एक्झाम्पल लक्षात घ्या फार जास्त महत्त्वाचे आहे. जसं की आता आपण एक उदाहरण पाहिलं, फॉर एक्झाम्पल इंटिग्रिटी. आता इंटिग्रिटी किंवा ऑनेस्टीबद्दल तुम्हाला वन लाईन डेफिनेशन तर माहीतच असेल, मात्र जर तुम्हाला 150 शब्दामध्ये जेव्हा लिहायचा गेम येतो त्यावेळेस आपल्याकडे पुरेसं कॉन्टेंट नसतं. मग हे कॉन्टेंट कुठून जमा करायचं किंवा ते कशा पद्धतीने लिहायचं, कशा पद्धतीने तुम्ही तुमचा आन्सर परिपूर्ण बनवू शकता, तर याच्यामध्ये लक्षात घ्या तुम्ही मल्टिपल एक्झाम्पल्स ॲड करू शकता, डेफिनेशन देऊ शकता इंट्रोडक्शनमध्ये. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या इंटिग्रिटीचे सुद्धा टाईप आहेत, ते सुद्धा लिहू शकता, त्याचे व्हेरियस ॲस्पेक्ट्स तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने लक्षात घ्या, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कॉन्सेप्ट क्लॅरिटी करायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक्झाम्पल आणि डेफिनेशन लक्षात ठेवायचे आहेत.
आता तिसरी गोष्ट काय येते तर डायमेन्शन्स. डायमेन्शन्स म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, तुम्ही इंटिग्रिटीचा अभ्यास करताय तर तुम्हाला इथे वेगवेगळ्या डायमेन्शनने त्याचा अभ्यास करायचा आहे. डायमेन्शन लक्षात ठेवणं म्हणजे त्याचा डीप स्टडी करणं असं नाही, आपल्याला PhD नाही करायचे. तर डायमेन्शन कशाला, डायमेन्शनद्वारे अभ्यास करणं म्हणजे वेगवेगळ्या डायमेन्शनने अभ्यास करणं म्हणजे काय करायचं इथे तुम्हाला, तर इंटिग्रिटीचा अभ्यास करत असताना त्याचे डेफिनेशन लक्षात ठेवायची, सोबतच त्याचे एक्झाम्पल लक्षात ठेवायचे, इम्पॉर्टन्स लक्षात ठेवायचे. आपण इंटिग्रिटी कल्टिवेट कशी करू शकतो इंडिव्हिज्युअल लाईफमध्ये आणि ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये कसं कल्टिवेट करू शकतो, आणि त्याचं क्रिटिकल थिंकिंग पण करायचं. मग असं हे या व्हेरियस डायमेन्शनने अभ्यास करणं म्हणजे ते झालं की त्याच्या डायमेन्शनचा अभ्यास करणं. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही क्रिटिकल थिंकिंग तुम्हाला करता आलं पाहिजे. जीही कोणती कॉन्सेप्ट तुम्ही अभ्यासत आहात त्या कॉन्सेप्टला तुम्हाला क्रिटिकल थिंकिंग करता आलं पाहिजे. म्हणजे काय, जसं की फॉर एक्झाम्पल लक्षात घ्या, जर मी तुम्हाला प्रश्न विचारला की असे कोणकोणते व्यवस्था आहेत किंवा असे कोणकोणते आपल्या सोसायटीमध्ये स्पियर आहेत जे आपल्याला इथिकल व्हॅल्यूज शिकवत असतात, तर तुमचा आन्सर असेल की एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आहे, सोसायटी आहे आणि त्याचसोबत फॅमिलीसुद्धा आहे. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर या तीन इन्स्टिट्यूशन येतात ज्या काय आपल्यामध्ये काय करत असतात, इथिकल व्हॅल्यूज आपल्यामध्ये कल्टिवेट करण्याचं काम करत असतात. आता त्याच्यामध्ये जर मी असं म्हटलं की फॅमिली जी आहे ती कशा पद्धतीने तुमच्यामध्ये इथिकल व्हॅल्यूज कल्टिवेट करते, तर जसे बरेचसे असे इथिकल व्हॅल्यू आहेत जसं की शेअरिंग is caring, बरोबर, इमोशनल अटॅचमेंट, एकमेकांचे केअर करणं, हेल्प करणं, कोऑपरेट करणं, बरोबर. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. किंवा तुम्ही पाहिलं असेल की फेस्टिवल असेल किंवा अजून कोणताही सण असेल तर आपण बऱ्याच वेळा इतर लोकांना कपडे डोनेट करतो, बरोबर. तर हे काय आहेत, इथिकल ॲक्ट आहेत, बरोबर. मग फॅमिली जरी तुम्हाला इथिकल गोष्टी शिकवत असेल तर त्याच्यासोबत फॅमिली तुम्हाला काही गोष्टी अनइथिकलसुद्धा तुमच्यामध्ये गोष्टी कल्टिवेट करत असते. आता जसं की व्हेरियस स्टिरिओटाईप अबाउट जेंडर आपण म्हणू शकतो, बरोबर, पुरुषप्रधान व्यवस्था, जेंडर बायसनेस, हे काय आहे लक्षात घ्या, फॅमिलीमधूनच येत असतं. म्हणजे आज आपल्याला लक्षात घ्या, इंटरकास्ट मॅरेजेस ॲक्सेप्ट असतात का? नाही, बरोबर. तर म्हणून लक्षात घ्या, तुम्ही कोणताही स्पियर असेल किंवा इथिकल कॉन्सेप्ट असेल त्याचा अभ्यास करत असताना त्याच्या दोन्हीही डायमेन्शन अभ्यास करणं म्हणजे त्याला क्रिटिकल थिंकिंगसुद्धा तुम्हाला करता आलं पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला इथिकल शिकवत असेल तसंच त्या गोष्टीची अनइथिकल साईडसुद्धा असते, लक्षात घ्या. म्हणजे जसं की आपण म्हणतो नाण्याला दोन बाजू असतात त्या पद्धतीने.
म्हणजेच आता इथे लक्षात घ्या, ओव्हरऑल लक्षात काय घ्यायचं आहे की डूजमध्ये काय काय करायचं आहे तुम्हाला. पहिली गोष्ट म्हणजे कॉन्सेप्ट क्लॅरिटी करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला डेफिनेशन अँड एक्झाम्पल लक्षात ठेवायचे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला डायमेन्शन, त्याच्या व्हेरियस डायमेन्शनने अभ्यास करायचा आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे क्रिटिकल थिंकिंग तुम्हाला करता आलं पाहिजे. ओके, आता डोंट म्हणजे काय? Not being and philosopher. Philosopher बनायचं नाही आपल्याला. लक्षात घ्या, बऱ्याच वेळा असं होतं, म्हणजे तुम्ही जेव्हा PSIRमध्ये सॉक्रेटिस वाचत असता तर सॉक्रेटिसची थेअरी काय आहे? प्रत्येक गोष्टीला क्वेश्चन करणं, बरोबर. मग आता जेव्हा तुम्ही थिंकर वाचत असता तेव्हा तो जर थिंकर पूर्ण समजून घ्यायचा आहे तर त्याच्या माइंडसेटने आपल्याला किंवा त्याची परिस्थिती समजून घ्यायची आहे तर ती परिस्थिती आपल्याला स्वतःला स्वतःमध्ये इमॅजिन करावी लागते. तेव्हा आपण तो थिंकर, त्याचा माइंडसेट आपण पूर्णपणे व्यवस्थितपणे समजून घेऊ शकत असतो. मात्र लक्षात घ्या, बऱ्याच वेळा असं होऊ शकतं की <laughs> जेव्हा तुम्ही सॉक्रेटिस वाचता किंवा मार्क्स वाचता तेव्हा आपण पण तसे बनायला लागतो, म्हणजे किंवा सोसायटीमध्ये सगळ्याच गोष्टी तसा पाहायला लागतो. म्हणजे तर तसं करायचं नाही आहे, फिलॉसॉफर बनायचं नाही. फक्त अभ्यासाशी निगडीत आपल्याला जे काय योग्य कॉन्टेंट आहे ते लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सर्वात पहिली गोष्ट काय, फिलॉसॉफर बनायचं नाही. दुसरी गोष्ट, मल्टिपल डेफिनेशन लक्षात ठेवू नका. लक्षात घ्या, तुम्ही करप्शनची एकच डेफिनेशन लक्षात ठेवायचे, इंटिग्रिटी त्याची एकच डेफिनेशन लक्षात ठेवायचे. मल्टिपल डेफिनेशन लक्षात ठेवायला जाल तर कन्फ्युजन होईल, कारण जेव्हा सोर्सेसचा विचार येतो आपल्याकडे मल्टिपल सोर्सेस असतात आणि ते मल्टिपल सोर्सेसचा विचार करता काय होतं ना की आपला गोंधळ होतो. मग प्रत्येक पुस्तकामध्ये प्रत्येक कॉन्सेप्टची कदाचित वेगवेगळी डेफिनेशन असू शकते. म्हणून स्वतःचं कन्फ्युजन टाळण्यासाठी लक्षात घ्या, एकच डेफिनेशन लक्षात ठेवली तर इनफ आहे. ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट, बल्की कॉन्टेंट नको आहे. मी तर म्हणेल जर आपल्याला 7 ते 8 टॉपिक अभ्यासायचे आहेत तर मी म्हणेल फक्त 7 ते 8 पेजेसच्याच नोट्स तुमच्याकडे असल्या पाहिजेत, त्याच्यापेक्षा नोट्स आवश्यक नाहीत. नोट्स म्हणजे काय असतं, उद्या परीक्षा आहे तर मला माझा तो जो काही विषय आहे तो पूर्णपणे 1 ते 2 तासामध्ये रिवाईज करता यावा अशा नोट्स काढणं म्हणजे त्याला आपण नोट्स म्हणतो, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने.